केवळ त्यांच्या कुटुंबाच्याच आई नाही, तर आम्ही असं सगळेजण मानत आलो आहे की आमच्या पक्षाच्या आईच्या ठिकाणी त्या होत्या. आम्ही त्यांना सत्यशोधक यहाकी असंच म्हणायचो. त्यांच्या जाण्यानं आमचं व्यक्तिगत आणि पक्षाचं आणि विशेषतः महिला संघटनेचं मोठं नुकसान झालेलं आहे. त्या अठ्ठ्याहत्तर सालापासून सत्यशोधक कष्टकरी महिला सभेच्या अध्यक्ष होत्या आणि महिलांसाठी कसं काम करायचं याचं धडे, याचं मार्गदर्शन आम्ही साजूबाईंकडनं घेतलं. दडपशाहीचा काळ असला तरी त्या कधी घाबरल्या नाही. त्या सतत संघर्षामध्ये पुढे राहिल्या आणि आज त्यांचा हा वारसा, त्यांनी सुरू केलेलं काम पुढे चालू ठेवणं हीच त्यांना खरं आदरांजली आहे. मी असेल, गेवाबाई असेल, शीतल असेल, उमाबाई, शांताबाई, त्यांच्यानंतरच्या पिढीतल्या आम्ही सर्व सत्यशोधक महिला त्यांनी सुरू केलेलं सत्यशोधक कष्टकरी महिला सभेचं काम, हा झेंडा आम्ही कधीच खाली ठेवणार नाही आणि लाल बावट्याच्या चळवळीत आम्ही सक्रिय राहू. ही साजूबाई गावित यांना आदरांजली आमच्या महिला संघटनेच्या वतीनं अर्पण करते. त्यांना अखेरचा लाल सलाम, सत्य की जय हो करते.